मनमाडजवळ चांदवड तालुक्यातलं माझं शिंगव गाव आहे. मी एक शेतकरी आहे आणि म्हणजे या प्रोडक्ट वापरायचं कारण असं, सविता सविता माझी भाची समोर आहे. गेले बारा महिने हे वापरून बघा मामा, हे वापरून बघा मामा, म्हणजे माझ्या मागे एक लागून होती नाही का. तर मग मी फक्त हे प्रॉडक्ट ते प्रॉडक्ट ती सांगायची, तर मग मी फक्त आपलं भुआस्त्र जे आहे ते तेवढं वापरून बघू विचार केला. कांद्याच्या रोपाला ते वापरलं, म्हणजे जाहिरात म्हणून सांगायचं काही कारण नाही, मी एकतर ऐकतच नव्हतो आणि वापरून बघितलं बघितलं तर ते म्हणजे माझ्या अपेक्षा पलीकडे त्याचा रिझल्ट आला. खूप खूप तर टाळ्या नको, मी एक इमानदार शेतकरी आहे. शेतकरी दिसून राहिले माझ्या मते इथं शेतकरी तरी एक पन्नास टक्के शेतकरी बसले, चाळीस टक्के असतील. खरंच प्रॉडक्ट आहे. म्हणजे त्या भुआस्त्राचा जे म्हणजे जमिनीतील कीटक उमणी असेल काही असेल त्याचं एकदम म्हणजे नियोजन त्याने व्यवस्थित केलं. शेजारीच माझ्या म्हणजे प्लॉटमधलाच प्लॉट आहे, शेजारी बाजरी बाजरी आहे त्यात ती जवळजवळ तीस टक्के उमणी जे हबू म्हणतात कोणी त्यांनी खाऊन टाकली आणि तिथं मी काहीच केलेलं नाही. आणि त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये एक वीस बावीस गुंठ्यामध्ये माझं कांद्याचं रोप आहे. मी दुसरं काही एक प्रयोग न करता त्याला भुआस्त्र वापरलं आहे बियाणं टाकताना, म्हणजे एक नंबर रिझल्ट. परत म्हणायचं नाही का एखाद्या कोपऱ्यात कुठे एक स्क्वेअर फूट एरियामध्ये काही बा रोपाला काही त्रास झाला आहे, मुळीला आजार आहे, बसलं आहे किंवा खालून काही कीटक खात आहे, काहीच नाही. आणि त्यांनी मला आज सांगितलं, त्यांनी सांगताना उन्हाळ्यात एक सर पण होते त्यांच्यासोबत की हे खत नाही आहे, खत नाही आहे, पण मला मी म्हणजे ते त्यांनी खताचं सुद्धा काहीतरी काम केलं असं मला वाटतं. धन्यवाद.